नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण ह्या चॅनलवर बरेचसे अगोदर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत कायद्याच्या रिलेटेड, अगदी सोप्या भाषेत, सामान्य भाषेत, जे आपल्याला सामान्य भाषेत आपल्याला व्हिडिओ कळतील अशा भाषेत आपण कायद्याविषयीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा व कायदेशीर व्हिडिओज आपल्या नातेवाईकांना लागत असतील किंवा एखाद्याला गरज असेल तर त्यांना शेअर करा. अगदी मोफत आपल्याला या चॅनलवर कायद्याचे ज्ञान अगदी सोप्या व सामान्य भाषेत आपल्याला पाहायला मिळेल. आणि जर फेसबुक आणि इंस्टाग्रामला पाहत असाल तर फॉलो करा, म्हणजे कायदेशीर व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन, कायदेशीर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की ग्रामसेवक म्हणजे काय किंवा ग्रामसेवक सेवकाची कोणकोणती कर्तव्य आहेत, कोणकोणती कामे आहेत किंवा ग्रामसेवकाची आपण तक्रार कोठे करू शकतो, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ग्रामसेवक हा महाराष्ट्राचा सेवक आहे, तुमचा आमचा सेवक आहे व तो जिल्हा परिषदेचा सेवक आहे. का म्हणजे जिल्हा परिषद म्हणजे पूर्ण ग्रामपंचायतीची जी कामं असतील ती ग्रामसेवक पाहतो व हा महाराष्ट्राचा सेवक आहे, तुमचा आमचा सेवक आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती समितीचा सेवक आहे. तर ह्या ग्रामसेवकाची कोणकोणती कर्तव्य आहेत किंवा कामाचं जर आपण त्याचं वर्गीकरण केलं तर पाच ह्याच्यामध्ये त्याचं वर्गीकरण होतं. पहिलं आहे प्रशासन, दुसरं आहे नियोजन, तिसरं आहे कुटुंब, चौथं आहे कल्याण, क पाचवा आहे कल्या कल्याणकारी योज कुटुंब कल्याण आणि नंतर कल्याणकारी योजना आणि पाचवा आहे शेती. तर आपण पाहणार आहोत की प्रशासनाच प्रशासनाच्या बाबतीत ग्रामसेवकाच्या कोणकोणत्या जबाबदाऱ्या आहेत, की कोणकोणती कामं त्यांनी केली पाहिजेत. तर पहिलं आहे ग्राम ग्रामपंचायतीची कागदपत्र जतन करणे, म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये जी जी कामं होत आहेत त्याचे प्रत्येक कागदपत्र जप जतन करणे हे ग्रामसेवकाचे काम आहे व ते जे जतन केलेली कागदपत्र आहेत ती योग्य त्या ठिकाणी ठेवणे हे ग्रामसेवकाचे काम आहे. दुसरं आहे की स ग्रामसेवक सरपंचाच्या मदी मदतीने विकासाची, त्या ज्या ग्रामसेवक ज्या भागात काम करत आहे त्या भागात सरपंचाच्या मदतीने विकास कामे करणे हे ग्रामसेवकाचे काम आहे. रोजगार हमी योजना राबवणे, राबवली जाते का नाही हे पाहणे, जर ला जा राबवली जात नसेल तर जे जिल्हा परिषदेला तसे हमीपत्र देणे व ते एखादी त्याला अडचण आली तर तो वरिष्ठांना कळवणे हे ग्रामसेवकाचे काम आहे.
ग्रामपंचायतीच्या जर मीटिंग अरेंज करणे हे सुद्धा ग्रामसेवकाचे काम आहे. जर मीटिंग जर वर्षाची किंवा महिन्याची होत नसेल तर त्याला सरपंच जितका जबाबदार आहे तितकाच ग्रामसेवकसुद्धा जबाबदार आहे. त्याच्यामुळे सगळ्या सद ग्रामपंचायतीची जेव्हा मीटिंग असेल तेव्हा सगळ्या सदस्यांना नोटीस देणे, पाठवून देणे, दवंडी पिटवणे किंवा ग्रामसभा पूर्ण करणे व स ग्रामसभेत जे काही ठराव मंजूर होतील किंवा ग्रामसेवा ग्रामसभेत जे काही जे काही ठराव होतील ते ते पूर्ण रिपोर्ट जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल यांना पाठवणे हे सुद्धा ग्रामसेवकाचे का काम आहे. जर मीटिंग वार्षिक मीटिंग किंवा महिन्याच्या मीटिंग जर झाल्या नाहीत तर ह्याची पूर्ण जबाबदारी ही सरपंचाचे सरपंच जेवढा त्यासाठी जबाबदार धरला जाईल तितकाच जबाबदार ग्रामसेवक धरला जाईल. कारण का ग्रामसेवकाची पण ती जबाबदारी आहे की त्यांनी वार्षिक मीटिंग किंवा मग ग्रामसभा घेणे गरजेचे आहे किंवा मग महिन्याची जी मीटिंग आहे ती घेणे गरजेचे आहे. हे ग्रामसेवकाची काम आहे. तर ठराव जे जे मंजूर होतील ग्रामसभेमध्ये ते पंचायत समितीच्या व स जिल्हा परिषदेच्या सदस्यांना पाठवणे हे सुद्धा ग्राम <clears throat> ग्रामसेवकाचे काम आहे. एखादा ठराव जर बेकायदेशीर असेल तर गावा तो गावाच्या हिताचा नसेल किंवा कायदेशीर नसेल तर त्याबद्दलही लेखीरित्या पत लेखीरित्या लिहून ते जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना द्यावे किंवा पंच पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना द्यावे. जर त्याने तसं केलं नाही तर त्याच्या म्हणजे एखादा ठराव जर त्याला मान्य नसेल किंवा मग तो गावाच्या हिताचा नसेल किंवा बेकायदेशीर असेल तर ते लेखीरित्या त्यांनी जिल्हा परिषद सदस्यांना किंवा अधिकाऱ्यांना किंवा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना ते लेखीरित्या देणं गरजेचं आहे. कर दुस नंतर आहे की कर गोळा करणे. जर कर भरत नसेल म्हणजे प्रशासनाचा कर असेल, जिल्हा परिषदेचा कर असेल, ग्रामपंचायतीचा कर असेल, तो प्रत्येक गोळा करण्याचा अधिकार हा ग्रामसेवकाला आहे. व जर तो कर भरला नसेल तर तशा नोटीस काढणे हा सुद्धा अधिकार ग्रामसेवकाचा आहे. जर तुम्ही कर भरतच नसाल तर त्याच्यावर जप्तीची प्रोसिजर करणे हे सुद्धा ग्रामसेवकाचेच काम आहे. तर आता नंतर असेल की रस्ते असतील, रस्त्याचे मोबाज मोज मोजमाप असेल, अतिक्रमण असेल एखाद्याचं तर त्याचं त्याच्या नोटिसा पाठवणे हे सुद्धा ग्रामसे ग्रामसेवकाचेच काम आहे. नंतर असली जन्म मृत्यूच्या नोंदा करणे. जर एखाद्या एखाद्या व्यक्तीचा जन्म जन्म त्याचा मृत्यू झालेला आहे <coughs> एक एखाद्या कुटुंबात व त्याची नोंद झालेली नसेल तर सरपंचा थ्रू सर ग्रामपंचायत सदस्यां थ्रू त्याच्यापर्यंत निरोप पाठवून त्याची नोंद करून घेणे हे सुद्धा ग्रामसेवकाचेच काम आहे. व तशा नोंदी नाही झाल्या जन्ममृत्यूच्या तर ते कोर्टातून करून घे घेऊ घेण्यात येतात, घ्याव्या लागतात. त्याच्यामुळे ग्रामसेवक हा पं सरपंचा थ्रू किंवा उच उपसरपंचा थ्रू ते क जन्ममृत्यूच्या नोंदा करून घेणे हे सुद्धा ग्रामसेवकाचे काम आहे. एखादी वीकली मिटिंग घेणे कर्मचाऱ्यांची, म्हणजे शिपाई असेल, क साफसफाई कामगार असेल, त्याची वी वीकली मिटिंग घेणे हे सुद्धा ग्रामसेवकाचे काम आहे. किंवा तलाठ्यांची मिटिंग घेऊन त्याचं काही प्रोजेक्ट असतील, काही कार्य असतील ते राबवणे हे सुद्धा ग्रामसेवकाचेच काम आहे. नंतर सरपंच असेल, उपसरपंच असेल तर त्यांना जर कायद्याची एखादी माहिती हवी असेल ते लेखीरित्या हे ग्रामसेवकाला देऊ शकतात व ग्रामसेवका ग्रामसेवक हा एखादा कायदेशीर सल्ला हा जिल्हा परिषदेला किंवा पंच पंचायत समितीला मागू शकतात पत्र हमीपत्राद्वारे. आणि न तसं नाही नसेल तर एखादा वकीलही अपॉइंटमेंट करू अपॉइंट करू शकतात. हे सुद्धा <coughs> ग्रामसेवकाचेच काम आहे. नंतर निवडणुकीच्या नोंदवही असतील, ग्रामसेवका ग्रामपंचायतीचे जे वार्षिक अहवाल असतील ते पंचायत समितीला देणे किंवा पाठवणे हे सुद्धा ग्रामसेवकाचेच काम आहे. तर नियोजनमध्ये काय काय, तर आर्थिक कर किंवा जप्ती असेल, डांबरीकरण करून घेणे असेल, गटार योजना असतील, शेती असेल, पाण्याची शेतीमध्ये पाण्याची व्यवस्था करणे असेल किंवा पाण्याची व्यवस्था कशी वाढवू शकतो याच्याबद्दलच्या योजना असतील किंवा पशुविमा योजना असतील, ह्याच्याबद्दल पूर्ण योजना या राबवणे किंवा त्याचे नियोजन करणे हे सुद्धा ग्रामसेवकाचेच काम आहे. नंतर आहे की शेती रिलेटेड जर काही योजना आलेल्या असतील जिल्हा परिषदे थ्रू किंवा पंचायत समिती समिती थ्रू तर त्या दिवंड दवंडी पिटवणे किंवा प्रत्येक योजनेबाबत प्रत्येक गावातल्या लोकाला किंवा सरपंचांना, उपसरपंचांना हे ग्रामसभे सभेमध्ये वाचून दाखवणे हे सुद्धा ग्रामसेवकाचेच काम आहे. मासिक किंवा वार्षिक सभेत वाच वाचणे हे सुद्धा ग्रामसेवकाचेच काम आहे. म्हणजे प्रत्येक योजना ह्या प्रत्येक ग्रामपंचायतीतल्या सदस्यापर्यंत किंवा गा गावातल्या लोकांपर्यंत पोचवणे हे सुद्धा ग्रामसेवकाचेच काम आहे. ज आज आपण या व्हिडिओ आणि जर ग्रामसेवक ही कामे स्वतःची स्वतः व्यवस्थित करत नसेल तर एखादा गाव ग्रामपंचायतीतील सदस्य <clears throat> किंवा गावातील व्यक्ती हा जिल्हा परिषदेकडे किंवा बी डी ओकडे किंवा पंचायत समितीकडे अर लेखी अर्ज देऊ शकतात की ग्रामसेवक काम करत नाही आहे किंवा त्याची तक्रार ही पंचायत समिती किंवा बी डी ओ किंवा जिल्हा अधिकाऱ्याकडे आपण करू शकतो. जर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की ग्रामसेवक म्हणजे काय, ग्रामसेवकाचे कर्तव्य काय काय आहेत किंवा ग्रामसेवक जर काम करत नसेल तर आपण कुठे तक्रार करू शकतो, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.